संपूर्ण राज्याला हादरवून टाकणारी ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. सर्व काम सोडून तुम्ही ही बातमी बघा. कोरोनाचा राज्यामध्ये शिरकाव, कोरोना रुग्णसंख्येत मोठ्या झपाट्याने वाढ, त्या संदर्भात ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य शासनाने कोरोना संदर्भात घेतला हा सर्वात मोठा निर्णय, त्या संदर्भात ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. कोरोनाचा राज्यात उद्रेक.
महत्वाची आणि चिंता वाढवणारी आहे. कोरोना संसर्गामुळे राज्यात 2 रुग्णांच्या मृत्यूची नोंद झाली आहे. त्यातील एक रुग्ण पुण्यातील तर दुसरा सांगलीतील आहे. आरोग्य विभागानं दिलेल्या माहितीनुसार राज्यात नवीन 87 कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. सक्रिय रुग्णांची संख्या 265 आहे. सर्वाधिक सक्रिय रुग्ण मुंबईत आढळून आलेत. दरम्यान राज्यात काल JN1चा एकही रुग्ण आढळून आला नाहीये. वर्षभरात 136 कोरोना रुग्णांच्या मृत्यूची नोंद झाली आहे.
37 नवे रुग्ण आढळलेत. चिंताजनक म्हणजे मुंबईतल्या सर्वाधिक 19 रुग्णांचा यात समावेश आहे. राज्यात आता सक्रिय रुग्णांची संख्या 168 वरून 194 झाली आहे. पुणे, हिंगोली, रायगड, नवी मुंबई, कोल्हापूर, नागपूरमध्येही कोरोनाचे रुग्ण आढळले. राज्यात JN1 या व्हेरियंटचे आतापर्यंत 10 रुग्ण आढळले आहेत. बघा, मुंबईमध्ये 19, पुण्यात 6, हिंगोलीत 3 रुग्ण आहेत. मुंबईत सर्वाधिक रुग्ण आहेत. रायगड आणि नवी मुंबईमध्ये प्रत्येकी 2-2 रुग्ण आहेत.
दुपटीनं वाढ झाली आणि त्यामुळे कोरोनाबाबत आज केंद्रीय आरोग्य मंत्रालयाची महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली. देशात कोरोनाचे 2300हून जास्त ॲक्टिव्ह केसेस असल्याचं यावेळेस सांगण्यात आलेलं आहे. कोरोनाचा वाढता प्रसार रोखण्यासाठी RT-PCR तपासण्यांची संख्या वाढवण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. तसंच महत्त्वाच्या रुग्णालयांमध्ये 3 महिन्यातून एकदा मॉकड्रिल करण्याच्या सूचनाही देण्यात आलेल्या आहेत.
सरकार की तरफ से सर्वेलेंस को टाइट कर दिया गया है, बढ़ा दिया गया है. सीक्वेंसिंग का काम और सजगता से सटीक तरीके से किया जा रहा है. हमारे लैब्स में वायरस को आइसोलेट करके और उसकी टेस्टिंग जो भी होनी चाहिए वो काम सरकार की तरफ से हो रहा है. माननीय मंत्री जी ने आज राज्यों के मंत्री समूह को रिक्वेस्ट करी है कि सबसे पहले नंबर 1 आप सतर्क रहिए और टेस्टिंग करिए, टेस्टिंग का डेटा प्रोवाइड करिए.
दुसरा सांगलीतील आहे. आरोग्य विभागानं दिलेल्या माहितीनुसार राज्यात नवीन 87 कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. सक्रिय रुग्णांची संख्या 265 आहे. सर्वाधिक सक्रिय रुग्ण मुंबईत आढळून आलेत. दरम्यान राज्यात काल JN1चा एकही रुग्ण आढळून आला नाहीये. वर्षभरात 136 कोरोना रुग्णांच्या मृत्यूची नोंद झाली आहे.